shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. या भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, वाईट कर्म, अडचणी यांचा त्याग केला जातो आणि चांगल्या गोष्टी या अंगी बाळगल्या जातात. असे म्हटले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारं उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. या भोगीच्या दिवशीच शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप अधिक पटीने सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण तुळशीला बांधा ही एक वस्तू. ही वस्तू घरात पैसा खेचून आणेल, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला बांधायची आहेत, कोणत्या वेळेत बांधायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या भोगीच्या दिवशी पौर्णिमा तिथी आलेली आहे आणि म्हणून या दिवशी आपण हा एक उपाय जो आहे तर तो करणार आहे. कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये अनेक प्रकारच्या सेवा, उपाय हे केले जातात. तुम्ही बघितलं असेल की घरोघरी तुळस ही लावलेली असते आणि स्त्रिया प्रत्येक दिवशी या तुळशीची पूजा करतात. तुळशीला जल अर्पण केलं जातं. सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. आम्हाला सुख, समृद्धी, दीर्घ आयुष्य, सौभाग्य प्रदान कर अशी माता तुळशीला प्रार्थना केली जाते.
कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून असं म्हटलं जातं की ज्याच्या घरी नियमितपणे तुळशीची पूजा केली जाते त्या घरी यमदूत हा कधीही येऊ शकत नाही. इतकं महत्त्व या तुळशीला दिले जाते आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, भरपूर असं कर्ज असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण शंभर टक्के त्या कामाला देत असतो, परंतु त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी ही वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी हे दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या भोगीचा दिवस आहे, यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतरनं स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतर ही वस्तू तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला जो मौली धागा असतो तर तो घ्यायचा आहे. जो पिवळ्या आणि लाल रंगाचा असा मौली धागा असतो, ज्याला कलाव्याचा धागा असं देखील म्हटलं जातं. तर हा धागा घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकून त्या हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि यानंतर हा धागा तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायचा आहे. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर हा हळदीमध्ये भिजवलेला जो धागा आहे, मौली धागा, तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे. मनोमन तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या आहेत आणि यानंतर हा मौली धागा तुम्हाला तुळशीच्या एका जाड फांदीला बांधायचा आहे. बांधत असताना तीन गाठी द्यायच्या आहेत. प्रत्येक गाठ बांधताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला तीन गाठी मारून हा जो धागा आहे तर हा तुळशीला बांधायचा आहे.
यानंतर तुळशीपाशी बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपण तुळशीला जल अर्पण करू तेव्हा तिथे तुळशीच्या कुंडीमध्ये एक माती तयार होते, ओलसर माती, तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुमच्या कपळावरती लावायची आहेत. जेव्हा तुम्ही ही माती तुमच्या कपळावरती लावता तेव्हा बघा तुम्हाला अनेक तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. सोबतच तुमचे सर्व वाईट कर्म, दुःख, कष्ट, संकट, अडचणी हे नष्ट होतात. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते. या तुळशीच्या मातीमध्ये प्रचंड अशी दैवी शक्ती असते आणि जर आपण या मातीचा एक टिळक आपल्या कपळावरती लावला तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. घरातील प्रत्येक सदस्याच्या कपळावर तुम्ही हा टिळक लावू शकता. यानंतर काय करायचं, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला सहा वाजल्यानंतरनं तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना या दिव्याखाली तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहेत आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड लवंगासुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी टाकायचे आहेत. यानंतर तुळशीपाशी तुम्हाला बसून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही जी प्रार्थना आहे तर ही सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उद्या करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता हा दिवा आपण सायंकाळी लावणार आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते तीळ जे आहेत तर ते दिव्याखालून उचलायचे आणि ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा तुळशीमध्ये टाकून तुम्ही वरून पाणी ओतून देऊ शकता, काहीच हरकत नाही. ज्या दोन लवंग असणार आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.